नमस्कार, मी शेख याया, Maza Maharashtra लाईव्ह मध्ये आपलं स्वागत. आजचं विशेष बातमीपत्र पाहूया.
आर्यवीर सिद्धू करणार सत्तर किलोमीटरची घोडदौड.
आता बातमीपत्र विस्ताराने.
देशाच्या इतिहासात चारशे वर्षाची जुनी परंपरा असलेल्या माळेगाव खंडोबा यात्रेला यावर्षी आर्यवीर गुरुचरण सिंग सिद्धू या सहा वर्षीय अश्वारोहकाचा सत्तर किलोमीटर अंतराचा अश्वदौडने बहुमानाचा तुरा रोवला जाणार आहे. येत्या तीन जानेवारी तारखेस नांदेड जिल्हा अश्वमालक संघाचे सचिव व अश्वप्रेमी गुरुचरण सिंग सिद्धू यांच्या सहा वर्षीय सुपुत्र आर्यवीर हा विक्रम करणार आहे. गुरुद्वारा येथे माथा टेकून तो गुरुद्वारा ते माळेगाव या सत्तर किलोमीटर अंतराची घोडदौड करण्याचा विक्रम करणार आहे. नांदेडच्या इतिहासात प्रथमच एवढ्या कमी वयात एवढा मोठा साहस करणारा आर्यवीर हा पहिला अश्वरोहक ठरणार आहे. नांदेड जिल्हा अश्वमालक संघाचे अध्यक्ष मनीष कावळे, उपाध्यक्ष नंदू दळवी, सचिव गुरचरण सिंग सिद्धू, कोषाध्यक्ष भागवत, सहसचिव अजय देशपांडे, सदस्य केदार पांडे, जितेंद्र पहाडिया, माधव पावडे, शेख मनसूर, शेख युसुफ, शेख अय्यूब, राहुल डोईफडे आदी आर्यवीरांच्या घोडदौड आयोजनात परिश्रम घेत आहेत. आर्यवीराच्या या विक्रमामुळे जुन्या वाहनाचे साधन असलेले घोडीस्वारीच्या परंपरेला पुन्हा चांगले दिवस येतील अशी अपेक्षा बाळगत आहेत.
आज पत्रकार बांधवांना सांगण्यामध्ये आनंद होतो की आपल्या नांदेडचा आर्यवीर हा सहा वर्षाचा मुलगा असून हा नांदेड ते माळेगाव घोड्यावर जाण्याचं एक मोठं धाडस करत आहे आणि हा घोड्यावर जात असताना सर्वच अश्व पालकांना असं तुम हे करणार आहे, संबोधित करणार आहे की आपण जे अश्व पाळ पाळतो हा हे अश्व हे चालण्यासाठी असतात, त्याची देखभाल आपण जर व्यवस्थितरित्या केली तर आपण या अश्वा अश्वावर कितीही मोठा प्रवास करू शकतो आणि सर्व अश्वपालकांमध्ये एक चांगलं आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण त्यामुळे निर्माण झालेलं आहे.
पाच तारखेपासून.
आणि अश्वप्रदर्शनाबद्दल जर माहिती द्यायची झाली माळेगावमध्ये तर येणाऱ्या सात तारखेला जे जिल्हा परिषदेला अश्वपालकांनी निवेदन दिलं होतं, अश्व संघ जो नांदेड जिल्ह्याचा आहे या संघटनेने जिल्हा परिषदेला गेल्या पाच वर्षापासून अश्वासंदर्भात जे रेसेस होत्या, ज्या चाली रैवाल चालीच्या जे प्रदर्शन होते, त्याचबरोबर जे अश्वासंदर्भात जे विविध प्रकारचे बक्षिसं गटनिहाय देण्याचं जे काम होतं, गेल्या चारशे वर्षापूर्व वर्षापूर्वीची ही जी परंपरा होती ही पाच वर्षात बंद केलेली होती. त्यामुळं या संपूर्ण जिल्ह्यातील अश्वपालकांमध्ये एक मोठी नाराजी अशी इथं झालेली होती आणि यावेळेस त्यामुळं या जिल्ह्यामध्ये अश्वपालक संघ निर्माण करण्यात आला आणि या संघाने जिल्हा परिषदेला आंदोलनाचा इशारा दिला होता की यावेळेस जर ह्या सर्व गोष्टी सुरू केल्या नाही आणि तिथे राहण्याची जर व्यवस्थित नीटनेटकी जर व्यवस्था झाली नाही तर आम्ही मोठ्या प्रमाणात आंदोलन करणार आहोत. तर जिल्हा परिषदेनं हे आंदोलन होत आहे हे पाहून या सर्व गोष्टीला त्यांनी मान्यता दिलेली आहे. त्यामुळं आम्ही जिल्हा परिषदेचं पण धन्यवाद करणार आहोत. जिल्हा परिषदचे जे सदस्य आहेत त्याचबरोबर जे सी ओ आहेत त्यांचे आम्ही धन्यवाद करणार आहोत, आभार मानणार आहोत. तर तीन तारखेला जो इंडोर रेसचा सहा वर्षाचा आर्यवीर हा नवीन रेकॉर्ड बनवण्यासाठी जात आहे, त्यासाठी तीन तारखेला सचखंड गुरुद्वारा बोर्ड गुरुद्वारा येथून गु संत गुरु यांचा आशीर्वाद घेऊन आर्यवीर तीन तारखेला साडे अकराच्या दरम्यान अरदास करून तिथून निघणार आहे आणि तीन तारखेला तो निघून चार तारखेला माळेगाव येथे तो पोहोचणार आहे.
दुपारपर्यंत
दुपारपर्यंत तो जाईल. त्या दरम्यान एक तीस किलोमीटर अंतरावर त्याचा एक पहिला स्टे होईल. तीस किलोमीटर तो कंटिन्यू घोड्यावर जाणार आहे. त्यानंतर तीस किलोमीटर अंतरावर तो थांबेल आणि लगेच दुसऱ्या दिवशी परत तीस किलोमीटरचं सकाळी सकाळी तो आपला घोडा घेऊन माळेगाव येथे निघणार आहे आणि दुपारपर्यंत तो माळेगाव येथे पोहोचणार आहे. येत्या सात तारखेला जी माळेगावमध्ये अश्वासंदर्भात विविध प्रकारचे कार्यक्रम जे होणार आहेत त्या कार्यक्रमाला या देशभरातून सर्वच अश्वपालकांना मी अशी विनंती करणार आहे की सर्वांनी आपले आपले अश्व घेऊन या यात्रेला उपस्थित राहावं व सर्वांनी या कार्यक्रमाला आपला सहभाग नोंदवावा व आपल्या आपल्या अश्वांना या कार्यक्रमामध्ये सहभाग घेण्यासाठी त्यांनी घेऊन यावं.
मैं सभी मेरे अश्वपालक संघ के जितने भी मित्र हैं, मेरे सहयोगी हैं, मैं इनसे यही कहना चाहूँगा कि एक छः साल का जो बच्चा जो एंड्योरेंस कर रहा है, ठीक है, ये सभी के लिए एक प्रेरणादायक बात है. अपने अपने बच्चों को इसी तरीके से प्रेरणादायक अपन तैयार करो और आने वाले कल में, आने वाले साल में इसी के साथ में फिर से एक नया रिकॉर्ड बनाने के लिए तैयार करो.
सरदार आर्यवीर सिंह सिद्धू, गुरचरण सिंह सिद्धू. मैं चार साल से घोड़े पे रेस कर रहा हूँ.
तो अभी तीन तारीख को कहाँ जाने वाले, कैसे जाने वाले?
नांदेड़ से मालेगांव तक जाऊंगा. मैं जिस तरीके से जैसा चलाता हूँ वैसे ही छोटे बच्चे चलाना चाहिए.
आता आपल्या दुचाकीला सजवा फॅन्सी स्पेअर पार्ट. नवनवीन डिझाईनचे fancy L E D, fancy meter, handle weight light, indicator, footrest, handle weight meter, fancy lever, L E D पट्टी, टू व्हीलर रिमोट किट उपलब्ध. नवनवीन आकर्षक डिझाईनचे फॅन्सी पार्ट मिळण्याचे एकमेव ठिकाण. एक वेळ अवश्य भेट द्या. Top automobile, Hingoli gate, Nanded.